देवाच्या लोकांनी त्याची आज्ञा मोडली, म्हणून त्यांच्या शत्रूंनी त्यांना गुलामगिरीत न्यावं असं देवानं होऊ दिलं. शत्रूंनी यरुशलेम शहराचा नाश केला आणि त्यांच्या स्वतःचा देश बाबेल इथं असंख्य यहुद्यांना घेऊन गेले. बाबेलमध्ये नेण्यात आलेल्या यहुद्यात दानिएल हा देखील होता. त्याचा देवावर विश्वास होता आणि तो दररोज 3 वेळा प्रार्थना करत असे. देवानं दानिएलला आशीर्वादित केलं आणि दानिएल त्या देशातील एक सामर्थ्यशाली पुढारी झाला. काही पुढाऱ्यांना दानिएलबद्दल ईर्ष्या वाटू लागली, म्हणून त्यांनी एक नवा कायदा काढला. लोकांनी केवळ दार्यावेश राजाचीच प्रार्थना करावी. जो कोणी ही आज्ञा मोडेल त्याला सिंहाच्या गुहेत टाकण्यात येणार होतं. दार्यावेशनं याला सहमती दिली. दानिएलनं देवाकडे प्रार्थना करणं चालूच ठेवलं आणि त्याला अटक करण्यात आली. दार्यावेश उदास झाला. त्याला दानिएल प्रिय होता. त्याची फसवणूक झाली आहे हे त्याच्या लक्षात आलं, परंतु तो कायदा बदलू शकत नव्हता. म्हणून दानिएलला सिंहाच्या गुहेत टाकण्यात आलं. सिंहांनी गर्जना केली आणि ते दानिएलच्या जवळ आले. मग एक देवदूत तिथं प्रकट झाला. देवानं त्याला पाठवलं होतं. त्या देवदूतानं सिंहांची तोंड बंद केली. ती रात्र दानिएलनं तिथंच घालवली. त्याला कोणतीही इजा झाली नाही. पहाट होताच दार्यावेश दानिएल जिवंत आहे का नाही हे पाहण्यासाठी गेला. दानिएल म्हणाला, मला वाचवण्यासाठी देवानं एक देवदूत पाठवला. राजा आश्चर्यचकित झाला. दानिएलला सिंहाच्या गुहेतून बाहेर काढण्यात आलं. मग दानिएलचे शत्रू त्या गुहेमध्ये टाकण्यात यावेत असा आदेश दार्यावेश राजानं दिला. सिंहांनी त्यांना लगेच फाडून टाकलं. आपल्या सर्व राज्यातील प्रत्येकानं दानिएलच्या सामर्थ्यशाली आणि जिवंत देवाची उपासना करावी असा आदेश देण्यात आला.